हां साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड.
हो हो, धन्यवाद दादा.
आज दिनांक 13 मार्च 2024, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, गाव बोरखेडा बुद्रुक. तर शेतकऱ्यांनी बघा ऊसावरती आपले प्रोडक्ट वापरलं. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ऊसावरती बघा आपण ऊस बघू शकतो. खूप खूप काही एक 4 एकरचा प्लॉट आहे. खूप चांगल्या प्रकारचं त्यांचं हे मिळालेलं आहे. भाऊ, काय नाव आपलं?
निंबा रामराव पाटील.
लिंबा रामराव पाटील.
हो.
पाटील साहेबांनी बघा ऊसावरती आपले प्रोडक्ट वापरलेलं आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांना काय वाटलं. पाटील साहेब, काय वाटलं तुम्हाला?
आम्हाला खूप चांगलं वाटलं आहे, कारण त्या ऊसाला आम्ही ते मारलेलं नाही आहे.
हां, बघा त्या ऊसाला मारलेलं नाही आहे, या ऊसाला मारलेलं आहे.
या ऊसालाही मारलेलं आहे. हां, त्या मग काठवडी त्या 10 दिवस पडलेले आहेत.
हां हां, म्हणजे तिथं काठेवाडी 10 दिवस बसलेला आहे, तिथं इथं बसलेलं नाही आहे.
इथं काठवडी बसलेले आहेत. बसले, इथं बसलेले नाही आहेत.
फक्त
तरी हा ऊस हा भारी वाटतो त्याच्यापेक्षा सुद्धा.
म्हणजे हे ऊस त्याच्यापेक्षा भारी वाटतोय.
ते सुद्धा भारी वाटतो.
सुपर खराब साईन लाईफचे 2 स्प्रे झालेले आहे.
हो.
आणि पुढे किती सोडले ते खाली?
खालून आम्ही दोन पुढे सोडले खालून.
बरं बरं, 2 पुढं खालून सोडलं आपले.
आणि चार मटेरियलमध्ये दिलं.
हां, 4 मटेरियलमध्ये दिलं.
4 मटेरियल मध्ये दिले आम्ही. हो हो,
आपल्या ग्रेट लीडर आपल्या जितेंद्र पाटील साहेब यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ऊसावरती आपण बघू शकतो खूपच चांगला प्रकारचं रिझल्ट मिळालेला आहे. तर पाटील दादा, हे प्रोडक्ट हे उत्पादक वापरून समाधान आहात तुम्ही?
एकदम समाधान, एकदम भारी. आम्हाला आता पुढच्या वर्षी हेच करायचं आहे, हेच करायचं आहे सगळं.
पुढच्या वर्षी सगळं हेच करायचं आहे. म्हणजे खूप चांगल्या प्रकारचं रिझल्ट मिळाला तुम्हाला.
खूप चांगलं वाटलं आम्हाला. हो
याचे तुम्ही म्हणत होते फुटवे खूप फुटले म्हणे, दाखवा बघा आपण फुटवे तर बघा बघा आपण खूपच काही दिसतंय वाटतं.
हो, हे बघा ना किती फुलं हे. हां, हे पुढे अजून हे हे
पुढे पुढे बा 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 बा, म्हणजे आता किती 20-25 फुटवे असतील.
25 25 फूट आहे, 25 फूट आहे.
हो, हे बघा 15 20 52. अरे तर खूपच चांगल्या प्रकारचा आणि पानांची चवडी आणि गर्दपणा आहे ना, चवडापणा आहे पानामध्ये.
हो हो हो,
धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन मीडियामध्ये.
धन्यवाद दादा, धन्यवाद.